केसरकरांच्या विजयामागे अनेक हात आहेत. केसरकरांच्या स्टाफमध्ये जे एक चांगली भूमिका बजावतात, आम्हालाही सहकार्य करतात, ते म्हाडेश्वर, विनायक म्हाडेश्वर आपल्यासोबत आहे. विनायक, आज साहेबांच्या याच्यात तू न्हावून निघाला आहे. साहेबांच्या विजयाबद्दल काय सांगशील? स्वभाव, विजय काय सांगशील?
आम्हाला खूप आनंद झाला आणि खूप मोठा विजयी झाला आणि साहेबांनी आम्हाला दर दर ह्याला आम्हाला व्यवस्थित सांभाळतात आणि ते अन्नदाता आहेत आणि लोकांची, गरिबांची मदत करतात. रात्री तरी घरी आले तरी साहेब भेटतात. त्यामुळे सर्वांसाठी आम्हाला साहेबांच्या कार्यालयातून आम्ही धन्यवाद लोकांना देतो.
साहेबांच्या कार्यालयात तुम्ही आहात. साहेबांच्या कार्यालयात आहात. ST stand समोर अनेक प्रवासी आहेत जे थकलेले असतात, ज्यांना भूक लागलेली असते, ते 24 तास साहेबांची कॅन्टीन तुम्ही सांभाळतात.
हो.
काय सांगाल लोकांना? हे अनेक लोकांना माहित नाही.
आम्ही लोकांना, कोणीही लोक गरीब येऊ दे, कोणी श्रीमंत येऊ दे, आम्ही सर्वांना चहा, पाणी, जेवण विचारून सर्वांना आम्ही देतो.
सेवा देतो.
सेवा देतो.
आणि त्याच या गोरगरिबांच्या आशीर्वाद
त्या आशीर्वादाने साहेबांना हे फळ मिळालं, मोठा फळ मिळालं.